नाशिक अग्निशामक विभागामार्फत सुरक्षा सप्ताहांतर्गत अडचणीच्या काळात घ्यावायची खबरदारी या अनुषंगाने नागरिकांसाठी प्रात्यक्षिके व मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. अग्निशामक विभाग सातपूर यांच्या वतीने महात्मानगर परिसरातील सिक्स सिग्मा हॉस्पिटल येथे अचानक लागलेल्या आगीमुळे आपल्याकडे असलेल्या यंत्रसामुग्रीचा वापर कशा प्रकारे करावा आणि आपला बचाव कसा करून घ्यावा या संदर्भात मार्गदर्शन व प्रत्यक्ष दाखवून माहिती देण्यात आली. यावेळी सातपूर विभागाचे फायरमन PB परदेशी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. दरम्यान या प्रसंगी PB Pardeshi, SR Pagar, leading fireman SS Aglave, VK Musale, SR Jadhav, fireman TG Suryavanshi, BG Nagpure, वाहन चालक राहिल सय्यद, ट्रेनिंग फायरमॅन योगेश आव्हाड, अनिकेत कांगणे, हर्षित परदेशी, सार्थक सांगळे, शशिकांत शिंदे, अनिकेत नागरे, तुषार कोरडे, तेजस देवरे, प्रतिकेश शिंदे, गौरव जाधव, जतीन अतकडे, रोशन गांगुडे, ऋषिकेश पवार आदींसह सिक्स सिग्मा हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना लीडिंग फायरमन PB परदेशी यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आज दिनांक 15/4/2024 रोजी भारत सरकारचा उपक्रम आहे की प्रत्येक राज्यामध्ये, शहरामध्ये आणि पूर्ण ग्रामीण भागामध्ये की 14 ते 20 एप्रिलमध्ये एक आग अपघात आणि जनजागृती करण्याकरता एक अग्निशमन सेवा सप्ताह आहे. आणि त्या सेवा सप्ताहामध्ये आम्ही एक 8 दिवसापूर्वीच सिक्स सिग्मा हॉस्पिटलचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की या सप्ताहामध्ये तुम्ही सहभाग होऊन तुम्ही आम्हाला मॉकड्रिल द्या. तर या ठिकाणी आपल्याला सूर्यवंशी सर म्हणून आहे, जे मॅनेजमेंट बघतात, त्यांनी 10 वाजता आपल्याला शार्प कॉल दिला सातपूर अग्निशमन केंद्रावरती की सिक्स सिग्मा हॉस्पिटलच्या फर्स्ट फ्लोअरवरती शॉर्ट सर्किट होऊन आग लागलेली आहे. तर घटनास्थळी वर्दी मिळाल्यानंतर आमच्या फोन ऑपरेटरनी घटनास्थळावरून आमच्या ज्या वाहन आहे मल्टीपर्पज, त्याच्यानंतर QRV आणि हायड्रॉलिक प्लॅटफॉर्म, की आगीचं स्वरूप हे भयानक मोठ्या स्वरूपात असल्यामुळे आम्ही ॲट ए टाईम आमचा पूर्ण स्टॉप 20 ते 22 कर्मचारी घटनास्थळी रवाना केले होते. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरवरती मोठ्या प्रमाणात शॉर्ट सर्किट होऊन धूर बाहेर जाण्याकरता मार्ग नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात धूर झालेलं होतं आणि फर्स्ट फ्लोअरवरती काही जे स्टॉप आहे अनकॉन्शियस झाले, बेशुद्ध झालेले होते. तर बेशुद्ध जे लेडीज होते की जेंट्स होते, त्यांना आमच्या ट्रेनी फायरमन, आमचे जे स्टॉप आहे, त्यांनी विमोचनाच्या ज्या पद्धती आहे त्या विमोचनाच्या पद्धतीने त्यांना ग्राउंडवरती आणून इथे जे सिगसिग्माची ॲम्ब्युलन्स आहे त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचाराकरता पाठवलं. तर या ठिकाणी आम्ही एखाद्या वेळेस जर इन केस काही घटना जर घडली तर त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये असलेले जो स्टॉफ मेंबर आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं न घाबरता आपल्याकडे असलेली उपाययोजना, आग प्रतिबंधक उपाययोजना ती कशी वापर करायची याबाबत आपण थोडक्यामध्ये आम्ही आमचे कर्मचारी त्याचे माहिती पण देणार आहे. परंतु अग्निशमन सेवेमध्ये अग्निशमन विभागाची वाट न बघता आपल्याकडे उपलब्ध असलेले साधन सामुग्री, जसं की यांच्याकडे फायर फायटिंग सिस्टीम आहे, त्याच्यानंतर फायर एक्स्टिंग्विशर उपकरण पण आहे, तर ते उपकरण कसं हाताळायचं त्याच्याबद्दल पण आम्ही माहिती देणारच आहोत. त्याच्यानंतर अग्निप्रतिबंधक उपाययोजना हॉस्पिटलला केलेली आहे, ते फायर फायटिंग सिस्टीम कशी ऑपरेट करायची त्याच्याबद्दल पण आम्ही थोडक्यात आमचे कर्मचारी माहिती देणार आहे. तर या ठिकाणी जो अग्निशमन सेवेचा सप्ताहाचा जो एक आपला कालावधी होता, एक तो जनजागृती आणि प्रबोधन होतं. त्या प्रबोधनामध्ये फक्त आम्ही एक थोडक्यात एक आग लावून या ठिकाणी आम्ही एक साधी आग पण लावलेली होती. एक गवत, कचरा, कुठे हे जे आग आहे तर ह्या कशी विझवायचे यांना आमच्या कर्मचाऱ्यांनी पण यांना स्टॉपला दाखवले. त्याच्यानंतर ऑइल फायर करता काय उपयोग केलं या ठिकाणी आम्ही आमच्याकडे जे असलेलं फोम सोल्युशन आहे, ॲक्वा फ्लिप फ्लोरिंग फोम, जो फोम आहे तो फोम आणि पाणी यांचं मिक्सिंग करून या ठिकाणी जे आपलं डिझेलला एका ट्रेमध्ये डिझेल वगैरे टाकून, म्हणजे जे लिक्विड आहे, जसं डिझेल, पेट्रोल, रॉकेल इत्यादी प्रकारचे जे आग विझवायचं असेल तर तो कुठल्या माध्यमाने विझवायची, तर ते पण ह्या हॉस्पिटलच्या पूर्ण स्टॉपला आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना, सुरक्षा विभागाच्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्याची माहिती दिली.
सर, हे मॉकड्रिल कुठं कुठं झालं आहे?
आता म्हणजे जसं की आपलं 14 एप्रिल ते 20 एप्रिलचा जो सप्ताह आहे, त्या सप्ताहामध्ये आजचा पहिला दिवस आहे. आमचा 14 एप्रिलचा जो दुःखाचा दिवस आहे त्याच्यामुळे आम्ही फक्त ते श्रद्धांजलीचा कार्यक्रम केला. आजपासून नाशिक शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये मॉकड्रिल होणार आहे. आता आपलं सिगसिग्मा झाल्यानंतर आपल्याच अंबड MIDCमध्ये ते जिंजर हॉटेल म्हणणे तिथे एक मॉकड्रिल होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या शहरामध्ये पंचवटी वेगवेगळ्या ठिकाणी आपण मॉकड्रिलचं आयोजन केलेलं आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.